कैलास आणि वासू हे लहानपणाचे जिगरी मित्र होते. त्यांचे वय 22 ते 23 वर्षाच्या दरम्यान होते. ते दोघे शेजारच्या गावात JCB शिकायला जात होते आणि त्यांना तिथे कामाला जायला 10-15 दिवस होऊन गेले होते. दररोज ते सायकलने ये जा करायचे. कामाच्या स्वरूपानुसार कधी ते दुपारी, कधी संध्याकाळी, तर कधी अंधार पडल्यावरही ते घरी परत यायचे. वासू स्वभावाने थोडा गंभीर आणि मितभाषी असला तरी त्यांच्यात मजाक मस्करी चालायची, तर कैलास मात्र जास्त बोलका आणि टपोरी होता. एक दिवशी त्यांना घरी यायला रात्रीचे 10 वाजले होते. त्यांनी आपापल्या सायकली काढल्या आणि कैलास म्हणाला, काय रे वासू, आज जरा थंडी जास्तच आहे ना? वासू म्हणाला, हो रे, दुकानाहून बिडी बंडल आणि 2 सिगारेट घेऊ, म्हणजे थंडी थोडी कमी वाजेल. मग त्यांनी दुकानाहून कुरकुरे आणि सिगरेट घेतली आणि ते गावाबाहेर पडले. सायकलवर पाय मारत, बिडीचे झुरके घेत आणि गावातल्या गप्पा मारत आपल्या घराच्या दिशेने निघाले होते. रस्त्यावर आता पूर्णपणे काळोखा पसरला होता आणि आकाशात चमकणारे तारे दिसत होते. थंडीची एक झुळूक अंगाला झोंबत होती. त्यांचा सायकलचा चाक रस्त्याच्या कडीवरून कर्कश आवाज करत पुढे जात होता. गावातील नवीन गप्पांवर त्यांची बडबड सुरू होती. रस्ता तसा सामसूम असायचा, पण आज जरा वेगळे चित्र होते.
त्यांच्यापासून.
50-60 मीटर अंतरावर एक आकृती दिसली. एक मुलगी होती. ती रस्त्याच्या कडेने चालत होती. अगदी सामान्य मुलीसारखी. केस वेणी घातलेले असावे आणि तिने साधाच ड्रेस घातलेला होता. तिच्या चालण्यात कोणतीही घाई नव्हती. कैलासच्या डोक्यात लगेच विचार आला. त्याचा टपोरी स्वभाव क्षणात जागा झाला. अरे वासू, बघ बघ काय माल आहे यार, बोलूया का? त्याच्या आवाजात एक वेगळी चमक होती. वासूने मान वळवून पाहिलं. एवढ्या रात्री कोण असेल रे? तो जरा संचिकच होता. त्याला असले लफडे नको होते. अरे वेड्या, संधी आहे, चल ना. कैलासने त्याला टोचले आणि सायकलचा वेग वाढवला. ते दोघे त्या मुलीच्या जवळ पोहोचू लागले. त्यांच्या सायकलचा आवाज ऐकून त्या मुलीने मागे वळून पाहिले. तिने हळूच एक स्मित हास्य दिले, जे अंधारातही कैलासला स्पष्ट दिसले. तिचं वय साधारण 22 ते 25 वर्षाच्या दरम्यान असावं. दिसायला साधी पण सुंदर होती. कैलासच्या चेहऱ्यावर लगेच लांडग्याचे हसू आले. त्याने सायकल हळू करत हाक मारली, ए ऐक ना. ती मुलगी थांबली. तिचे डोळे काहीसे चमकले आणि तिने परत एक हलके हसू दिले. कुठे चाललीस एवढ्या रात्री एकटी? वाट चुकलीस की काय? कैलासने थोडा आवाज चढवून विचारले. नाही हो, ती खूप गोड आवाजात म्हणाली, मी जरा फिरत होते.
फिरत होतीस या रात्री? वासूने नकळत विचारलं. त्याला अजूनही काहीतरी खटकत होतं, पण ती मुलगी दिसायला सामान्य आणि बोलण्यात गोड वाटल्यामुळे त्यांची शंका जरा कमी झाली. हो, आम्ही बाहेर गावाचे आहोत आणि इथे जवळच मळ्यामध्ये राहतो आणि मला रात्रीच फिरायला आवडतं. दिवसा मला शेताचे आणि घराचे कामं करावे लागतात. ती हसली. तिच्या हसण्यात एक निष्पापपणा होता. कैलासला आता, अहो मॅडम, या रात्री एकटं फिरणं बरं नाही, सोबत कोणी नाही का? मी एकटीच आहे, ती म्हणाली. तुम्ही दोघं कुठं निघालात एवढ्या रात्री? तिने प्रश्न उलटवला. आम्ही कामावर गेलो होतो, आता घरी जातोय, कैलासने उत्तर दिलं. चला आम्ही सोडतो तुम्हाला, कैलास उत्साहाने म्हणाला. ती मुलगी हसली. नको, मी जाईन. नाव काय तुमचं? कैलासने विचारले. मी लक्ष्मी, आणि तुम्ही? मी कैलास आणि हा वासू. कैलासला आता संधी सोडायची नव्हती. त्याच्या मनात आता लोंढियाबाजी करायचा विचार आला. एवढ्या रात्री एकटे फिरताय, चला ना मग जरा बसूया, कैलासने जरा थेटपणे विचारलं. वासूने कैलासकडे रागाने पाहिले. अरे वेड्या, काय बोलतोयस, अशी त्याची नजर होती. त्या मुलीने कैलासच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिच्या चेहऱ्याचे ते गोड हसू तसेच होते. आता समजण्यासाठी काही बाकी नव्हते. ती हसली आणि हळूच म्हणाली, चालेल की. हे ऐकून कैलास क्षणभर आश्चर्यचकित झाला. तो असा प्रस्ताव देईल आणि ती लगेच हो म्हणेल अशी त्याला अपेक्षा नव्हती. वासूच्या अंगावर सरकन काटा आला. ही एवढ्या लगेच तयार कशी झाली हा विचार त्याच्या मनात आला. त्याला आता खूपच विचित्र वाटू लागले. कुठे जायचं मग? कैलासने उत्साहाने विचारले. लक्ष्मीने समोरच्या अंधारात बोट दाखवले. तिथे वडाच्या झाडाजवळ. कैलासने तिकडे पाहिले. रस्त्याच्या बाजूला दूरवर एक मोठे वडाचे झाड होते. कैलासने वासूला खुणावले, ए वासू, सायकल रस्त्यापासून दूर लपवून दे. जर कोणी मोटरसायकलवाल्याने पाहिलं तर रिकामा डोक्याला ताण होईल. वासूने मान डोलवली. त्याच्या मनात अजूनही धाकधूक होती, पण कैलासची खुशी पाहून तो काही बोलू पावला नाही. त्याने सायकली लपवल्या आणि थोड्या अंतरावर जाऊन उभा राहिला. कैलास आणि लक्ष्मी वडाच्या झाडाखाली गेले. तिथे थोडी मोकळी जागा होती. कैलासच्या मनात आता वासना भरून गेली होती. त्याने लक्ष्मीला जवळ ओढून किस करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात लक्ष्मी बोलली, नाही, गप्पा करू थोड्या वेळ. कैलास क्षणभर अडखळला. ठीक आहे, तो म्हणाला. तू बिडी पितोस? लक्ष्मीने विचारलं. नाही, मी नाही पित, कैलास म्हणाला. खोटं नको बोलूस, बिडीचा वास येतोय. लक्ष्मी हसली. तिने कैलासच्या डोळ्यात पाहिले. हवं असेल तर आता पण घेऊ शकतोस.
कैलासला आश्चर्य वाटले. लक्ष्मी इतकी मोकळेपणाने बोलेल अशी त्याला अपेक्षा नव्हती. त्याने बिडी बंडलमधून एक बिडी काढली आणि पेटवली. तो बिडीचा एक झुरका घेणार तेवढ्यातच लक्ष्मीने त्याच्याकडे पाहिले आणि बंडलमधून चक्क दोन बिड्या काढल्या. एका क्षणात तिने त्या दोन्ही बिड्या पेटवल्या आणि ओठात धरून ठेवल्या. एकासोबत ती दोन बिड्या पिऊ लागली. ओहो, अरे वा, तुला तर ठसका पण नाही आला. सवय आहे का तुला? लक्ष्मीने बिडीचा मोठा खोल झुरका घेतला. धुराचा तो लोट तिच्या नाकातून बाहेर पडला आणि ती म्हणाली, हो, पहिले खूप प्यायचो. त्याच क्षणी तिचा तो गोड मोहक आवाज फार बदलून गेला. तिच्या घशातून एक जाड खरखरीत एखाद्या म्हाताऱ्या माणसासारखा बेसूर आवाज बाहेर पडू लागला. तो इतका अनपेक्षित होता की कैलासच्या अंगातून थंडीची लाट सरकून गेली. तो कसातरी तिथून पळाला. त्याला वासूला आवाज मारायचा होता, पण त्याच्या घशातून आवाजच निघेना. वासूचं लक्ष तिकडे गेलं तर कैलास पळत होता आणि लक्ष्मी शेताच्या बाणावर उभी राहून हसत होती. वासू हे पाहून बिचकला. त्याने पळायला सुरुवात केली. सायकलची पण सूत केली नाही. आणि ते दोघेजण अंदाजे 2 किलोमीटर पळले असतील तेव्हा त्यांच्या मागून त्यांना मोटरसायकलचे उजाड दिसले. त्यांनी गाडी थांबवली. गावातले 2 जण होते. गाडीवाल्यांनी पण त्यांना काही विचारलं नाही. त्यांना अंदाजा येऊन गेला होता की या पोरांसोबत काहीतरी घटना घडली आहे. आणि त्यांनी त्या दोघांना गाडीवर बसवले आणि ते गावाकडे निघाले.